हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Honour. Honourचा मराठीत अर्थ सन्मान, आदर, प्रतिष्ठा, बहुमान, गौरव, प्रसिद्धी, कीर्ती, थोर कीर्ती, बहुमार्थ दिलेली गोष्ट, मान सन्मान, इतमाम, लोकमान्यता, ख्याती, आदरदर्शक कृती, सन्मान करणे, बहुमान देणे, गौरव करणे, शब्द किंवा वचन पाळणे, वचनाला जागणे, धनादेश इत्यादी स्वीकारणे होत आहे. Honourला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was the guest of honour. दुसरा वाक्य आहे, We fought for the honour of our country. तिसरा वाक्य आहे, One must show honour to one's parents. चौथा वाक्य आहे, They stood in silence as a mark of honour to her. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.